मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर काही दिवसापूर्वीच काजळमाया या नव्या मालिकेचा पहिला प्रोमो समोर आला होता. त्यामधून बिग बॉस मराठी चारचा विजेता अक्षय केळकर याची प्रमुख नायकाच्या रूपात एंट्री झाली होती. दुसऱ्या प्रोमोमधून मालिकेतील आणखी दोन कलाकारांची ओळख पटली, ज्यामध्ये अक्षयसोबत अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि अभिनेत्री रुची जाईल या दोन अभिनेत्री प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. रुची जाईल ही अभिनेत्री पहिल्यांदाच या मालिकेच्या रूपाने मालिका विश्वात पदार्पण करत असून या मालिकेत तिची भूमिका निगेटिव्ह असणार आहे. जेव्हा या मालिकेचा दुसरा प्रोमो आला त्यावेळी या मालिकेच्या प्रसारणाची वेळ आणि तारीख सुद्धा जाहीर झाली होती. ही मालिका येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून दररोज रात्री अकरा वाजता प्रसारित होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र आता या मालिकेच्या वेळेत मोठा बदल झाला आहे. सत्तावीस ऑक्टोबरपासूनच ही मालिका दररोज रात्री साडेदहा वाजता प्रसारित होणार आहे. सध्या रात्री साडेदहा वाजता tu hi re maza mitwa ही मालिका प्रसारित केली जाते. पण आता tu hi re maza mitwa या मालिकेला अनपेक्षित स्लॉट मिळणार आहे. ही मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून दररोज रात्री आठ वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे सध्या आठ वाजता प्रसारित होणाऱ्या कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला मात्र अनपेक्षित स्लॉट मिळाला आहे. ही मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून रात्री अकरा वाजता प्रसारित होणार आहे. रात्री आठ वाजता म्हणजे प्राईम टाईमला प्रसारित होऊन सुद्धा कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला चांगला टी आर पी मिळत नसल्याने या मालिकेच्या वेळेत मोठा बदल झाला आहे. तर मित्रांनो, काजळमाया ही नवी मालिका येत्या सत्तावीस ऑक्टोबरपासून दररोज रात्री साडेदहा वाजता प्रसारित होत असल्याकारणाने सध्या साडेदहा वाजता प्रसारित होणारी tu hi re maza mitwa ही मालिका सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळवते. त्यामुळे या मालिकेला प्राईम स्लॉट म्हणजे रात्री आठचा स्लॉट देण्यात आला आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला चांगला टी आर पी मिळत नसल्याने या मालिकेची रवानगी रात्री अकरा वाजता करण्यात आली आहे. तर स्टार प्रवाहाने या मालिकांच्या वेळेत मोठा बदल केला आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा.